रीडिंग जमतंय जम जमतंय.
जमतंय ना मला, जमतंय ना, <laughs> जमतं मला फेस रिडिंग. सो त्याच्यामुळे सावधान.
का
का म्हणजे फेस रिडिंग येतं मला.
मग?
तू काही लपवू शकत नाहीस माझ्यापासून.
<laughs> अरे लपवायचं कोणाला आहे, माझं सगळं दाखवायचंय. I mean मला असं वाटतं की तू पाहावंस माझ्यातलं सगळं, मी आतून कसं आहे, बाहेरून कसं आहे, एकदम ट्रान्सपरन्सी हवी ना.
बघ, ऑफकोर्स.
तू वाच वाच, कुठूनही वाच, मागणं पुढणं कसंही वाच.
<laughs>
म्हणजे आता हे पुस्तक तुझ्या हृदयाच्या लायब्ररीत कायमस्वरूपी राहणार आहे. वेटरला बोलवतो. लायब्ररी ए हे
वेटर
यार वेटर बोलूनच मी लायब्ररी कसं बोल. Waiter waiter
waiter waiter.
घाबरला काय? आत काय आग लागली?
नाही नाही, लायब्ररी आणि वेटर असा विनोद केलात तुम्ही?
कॉमेडीची कंटिन्युटी आहे ना ती.
तुम्हाला घरी एकटं जाताना भीती नाही वाटत?
महाराष्ट्राची हास्यजत्रा विनोदाचा बोनस सोमवार ते बुधवार रात्री नऊ वाजता आपल्या सोनी मराठीवर.